श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. ओम गणेशा मंगलमूर्ती, तुझ लागी एक विनंती, तू करुणी कृपादृष्टी, पाही मजकडे दयाळा. करता प्रथम वंदन, कार्य जे हाती घेतले जाण, ते पूर्ण सहजे होय निर्विघ्न, हे मी पामर जाणतसे तुझतो. माय शारदा होता प्रसन्न, सहजेची लाभे विद्याधन, मुका बोले अमृतवचन, पांगुळ चढे पर्वत. माते तुझी कृपा होऊ दे, काव्य प्रतिभा लाभू दे, स्वामी स्तोत्र पूर्ण होऊ दे, मज हातुनी माऊली. भावे वंदितो सद्गुरुनाथ, एक विनंती तुम्हा प्रत, तुम्ही पुरवा मनीचा हेत, देऊनी शुभाशीष तो. सद्गुरु हेची एक पद, गुरुतत्व ते एक अभेद, अक्कलकोट स्वामी समर्थ, सेवा सादरे स्वीकारा. दत्तात्रयांनी जगदोद्धारा, श्रीपाद वल्लभ प्रथम अवतारा, नरसिंह सरस्वती तो दुसरा, असे घेतला भूलोकी. अवतार कार्य पूर्ण होता, निरंजनवी गेले मागुता, श्री गुरुचरित्री ती कथा, असे वर्णिली उत्तम. पुढे ते कलियुग आले, लोकधर्म भ्रष्ट झाले, स्वधर्मासी विसरून गेले, वाढला अनाचार तो. साधूंचे करण्या रक्षण, दुष्टास करण्या शासन, आणिक धर्म संस्थापन, करण्या घेईन अवतार. हे गीता वचन आठवुनी, विचार केला सद्गुरूंनी, आता नवा अवतार घेऊनी, भक्ती कल्लोळ वाढवू. बसले असता कर्दळी वनात, स्वामी समर्थ समाधिस्थ, वारुळ देहा भोवती जमत, एक महाथोरते. वेळ येता प्रगटनाची, लाकूड तोड्याची योग्याची वेळ, कुऱ्हाड पडली एका मोडली, क्षणात आली भावसमाधी. लाकूड तोड्या काकुळती, म्हणे अपराध घाला पोटी, स्वामी म्हणती तया प्रती, तू तर एक निमित्त. पूर्वजन्मीचे पदरी पुण्य, म्हणून तुला घडले दर्शन, या अवतारी आम्हा लागून, तूच पहिला पाहणारा.
महादारण्य ते सोडून काशी हरिद्वार पाहून पवित्र गंगा स्नान करुनी आले देवल गावात. तेथ स्थापुनी निज पादुका बोध केला ग्रामस्थ लोका वाढविले त्या नामलौकिका गावाच्या स्वामीरायांनी. देवल ग्रामीच्या पादुका दर्शन करिता होतसे पापक्षालन ब्रह्महत्या पापमोचन देई सद्गती स्थान ते. हैदराबाद ते यवनपूर पुढे पाहिले ग्राम राजूर तेथ निवास केला चंचल भारती म्हणूनी. गोदावरीच्या तटा आले मंगळवेढ्यात स्वामी राहिले पंढरपूर ते पाहिले आले अक्कल कोटात. स्वामी असता स्वामींनी मंगळवेढ्यात नाना लीला केल्या अद्भुत उद्धरिले भाविक भक्त भक्तिमार्ग लावुनी. वी अंगणी एक गाय परिणती देवदेय स्वामी म्हणती कागे माय दूध न देसी धन्यास. स्वामी आज्ञेने गाय दुभती झाली ती विप्राप्रती दैन्यहरण झाले शेवटी धरितो स्वामी चरणास. बसप्पा नामे कोणी भक्त संसारी त्याचे विरक्त चित्त तो राहे सदा स्वामी सेवेत मागे पुढे दिनरात. तया नेऊनी अरण्यात सर्परूपे सुवर्ण देत दैन्य त्याचे हरुणी समस्त केली कृपा तयावरी. अक्कलकोटास स्वामी येता थांबले खंडोबा मंदिरात महम्मद रिसालदार तयास पाहता झाला प्रथम तो. चिलिमीचे झाले निमित्त चमत्कार पाहिला अद्भुत तोबा तोबा त्याने म्हणता धरिले चरण स्वामींचे. चोळप्पा आणि स्वामींचे नाते होते जन्मोजन्मीचे म्हणून वास्तव्य तयांचे घरी करीती श्री स्वामी. चोळप्पाचे त्या सदनास लोक येती श्री दर्शनास दर्शने सुखविती सकलास महाराज श्री स्वामी. ज्याची त्याची ऐहिक मागणी तरीही स्वामी ती पुरवणी लोकभक्ती मार्गा लावणी करीती लोक कल्याण. स्वार्थ तोची प्रपंच आहे निस्वार्थ तो परमार्थ आहे समजावूनी सांगती पाहे स्वामी सकल लोकास. प्रपंच करावा नेटका नको तो फाटका तुटका प्रपंची जागो जागी धोका राहावे सदा सतर्क.
खाप्या रहा सुखात, असू द्या तुम्ही प्रपंचात, परिचित्तात तो भगवंत अंतरसाक्षी ठेवावा. असा हा स्वामी बोध रोकडा, भक्तीने तो भगवंत जोडा, विवेके ती उपाशी तोडा, नका विसरू भजनास. ही स्वामींची शिकवण लोकास ती पटे म्हणून, सश्रद्धे ते धरिती चरण शरणांगत भावाने. अनन्य भक्ती स्वामींवरी ठेवणी जे पूजती खरी, योगक्षेम त्यांचा सर्वोतोपरी चालविती ती समर्थ. सश्रद्ध मालोजींच्या मनी दर्शन इच्छा जागता मनी, दत्त म्हणून तेच येऊनी उभे राहिले महाराज. तो पाहुणी चमत्कार मालोजी लीन चरणांवर, करी भाव पूजा सुंदर मने स्वामींची. स्वामी पदावर लीन राजा, तैसीच मग झाली प्रजा, आनंद जाहला महाराजा सुखावले अंतरी. जे जे आले स्वामी सशरण, तयांचे केले उद्धरण, कुणाचा गर्व दंभ हरण, कुणा अनुभव प्रचिती. विठ्ठल भक्त येता जवळी, तयासी दिसे मूर्त साव, रूपात त्याने पाहिली मूर्ती विठुरायाची. विष्णू बुवा ब्रह्मपद मागत, विंचू दिसले त्या स्वप्नात, विंचू नेमी नाही अलिप्त, हेची सांगती ब्रह्मपद. शंकररावांचे मरण चुकविले, रावणाचे विष उतरविले, मृत बालका जिवंत केले स्वामी समर्थ रायांनी. विठाबाई ती पाटलीन, चाळीसांचे शिजवी अन्न, ते चारशे लोका पुरवून दाविली किमया स्वामींनी. जो यावरी विसंबला त्याचा भार आम्ही वाहिला, या सिद्ध करुणी बोला दावती स्वामी स्वतःच्या. बाळप्पा नामे एक भक्त, शुद्ध निर्मळ त्याचे चित्त, तो सेवे करी होऊनी रत, झाला श्री चरणाशी. कानोळे गावचे निमित्त, जेवविती निज भक्ता, भेटविली साक्षात अन्नप्रसाद अन्नपूर्णा.
चिंतोपंत कुणी विष्णू भक्त, तुलसी अर्पिती विष्णू प्रत. पूजा स्वामी दारात आले परम भाग्याने. स्वामीस मानुनी नारायण, केले त्यांनी भावपूजन. म्हणती स्वामी तव चरण, लाभावे नित्य पूजना. भाव भक्तांचा ओळखीला, चरण हवेत पूजेला. पदचिन्ह उमटून पाटाला, गेले स्वामी राज ते. विष्णू स्वामी दोन्ही एक, भिन्न रूपे तत्व एक. श्री स्वामीच वैकुंठ नायक, हाच होता सांगावा. भक्त पडता संकटात, हाक ऐकुनी धाव घेत. अति हळुवार त्यांचे चित्त, वात्सल्य भाव मातेचा. लक्ष्मण कोळ्याचे गलबत, बुडत असता सागरात. स्वामींनीच देऊन हात, गलबता सवे त्या तारिले. अंध बालका देऊनी दृष्टी, वेदचर्चा करविली मोठी. बाळे जिंकले विप्राप्रती, त्या विवाद स्पर्धेत. ती पाहुनी स्वामी किमया, शरणांगत ते झाले पाया. म्हणती स्वामी सद्गुरुराया, अपराध पोटी घालाबा. एका आवडीचे भक्त तीन, आले स्वामींचे घेण्या दर्शन. हरी पंडित गजानन, जेव्हा अक्कल कोटात. अंतरीचा पाहुनी भाव, तिघास तीन ना ठेविली नाव. शिवराम मारुती नाव, ठेविले हरी भाऊंना. हरिभाऊंचे पूर्वसंचित, त्यांनी जोडिले स्वामी समर्थ. नाम मिरवून स्वामी सुत, सागरी मठ उभारिला. मठी नित्य पूजा आरती, स्वामी लीला लोका सांगती. समर्थांची वाढविली कीर्ती, प्रचार कार्या करुनी. जीवा स्वचे न होय ज्ञान, तेची त्याचे घोर अज्ञान. त्या अज्ञानेची आत्मज्ञान, अंतरीचे झाकोळते. स्थिर बैसोनी ध्यान लावता, हेची डोळे मिटुनी आंत पाहता. हृदयीची दिसे देवता, आत्मा राम रूपाने. कळावया गोष्टी करावी, लागे अनन्य भक्ती. भक्ती मार्गेची तो श्रीपती, भेटतो जीवा स्वामी समर्थ.
जाधवरावांचे मरण सहजेची दया घन, चुकविले ऋषभास ती मुक्ती देऊन अद्भुत लीला दाविली. एक यवन स्वामी सेवेत सदा सादर शुद्ध निर्मळ त्यांचे अंतर दृढ निष्ठावान तो. त्यास पादुका दिल्या पूजना, तेणे भक्त जोडले नाना, आणुनी जोडिले श्रीचरणा व्हावया लोक कल्याण. पीर साहेब नाव ठेविले, अक्कलकोटी प्रसिद्ध केले, स्वामी राये तया उद्धरिले सवे घेऊनी आपुल्या. स्वामी ते पुत्र प्राप्तीसाठी लिंगायत स्त्रीस हडूक देती, ती जाहली प्रसाद त्यागिती घेतला प्रसाद दुसरीने. जिने प्रसाद स्वीकारिला पुत्र लाभ दिला ती घडला. स्वामी किमया सामान्याला कशी कळावी ती सांगा. मनी विकल्प जेव्हा आला, एकाने तो प्रसाद त्यागिला, दुजाने श्रद्धापूर्वक बक्षिला, झाला धन लाभार्थी. स्वामी सूत निमाल्यावरी कोण गादीचा अधिकारी, पुसता स्वामी निज अंतरी आठविती मोर पाखरा. काकूबाईचा पुत्र दुसरा दादास म्हणती मोर पाखरा, तुझ्यास्तव मोत्याचा चारा आहे पहा ठेविला. पादुका लावूनी याच्या शिरी केला तो उत्तराधिकारी, तेणे ही सेवा निरंतरी केली दृढ भावाने. स्वकृतीतून स्वामींनी बोधिले पुराणिका लागुनी, गादी दगड एक मानुनी दाविली अवस्था योग्याची. संता बाह्य रंगीन पहावे, तया अंतरंगीनी जाणावे, श्रेष्ठत्व ते जाणून घ्यावे, जाणावी ती योग्यता. सामान्यास धनाची तहान, कोणा हवा मान सन्मान, स्वामी समर्थास मात्र तहान खऱ्या भक्ती प्रेमाची. चिमी नामे बालभक्त पित्यासवे दर्शनास येत, तिज आवडती स्वामी समर्थ स्वामी स्मरण करीतसे. तिच्या हातचे पिण्या पाणी स्वामी आले तिच्या अंगणी, पाणी पिऊनी तांब्या त्यांनी दिला ढकलून विहिरीत.
स्वामी म्हणती उडी मार, तांब्या घेऊन ये बाहेर. कृती चिमीने केली सत्वर, भक्तवत्सल पाठीशी. पोटशुळाने भक्त पिडिला, नवस स्वामी चरणी केला. सोयीस्करपणे विसरला, दिली अनुभव प्रचिती. पेढ्याचे झाले ते निमित्त, स्वामी काय बोध देत. मानसे लबाड विसरतात, गरज सरता आम्हास. भक्ती असावी ती चोख, शुद्ध व्यवहार तो रोख. ओळखा शब्दाचा रोख, करा भक्ती रोईकडी. अनेक भक्त येती जाती, सागरी जशी भरती ओहोटी. थोडेच निष्ठावान टिकती, घेता परीक्षा त्यातुनी. स्वामी जरी का रागे भरती, जरी धपाटा पाठी घालती, तरी आधाराचा हात देती, हात कुंभारा सारखा. अनन्य भावे जाता शरण, श्रीचरणास होता लीन. भक्तांचे करीती रक्षण, पाठी राखा होऊनिया. ज्याची भक्ती रे निष्काम, त्याचा चालविती योगक्षेम. स्वामी देती त्या विश्राम, ऐशा त्या भक्त निजपदा. स्वामी समर्थ दत्तावतार, पूर्ण ब्रह्माच परमेश्वर. त्यांचा महिमा अपरंपार, मी काय पामरे वर्णावा. शाली वाहन शके अठराशे, बहुधान्य संवत्सरे खासे. भौमवार चैत्र कृष्ण पक्षे, केली अवतार समाप्ती. लौकिक दृष्ट्या स्वामी समर्थ, जरी का झाले समाधिस्थ, तरी ते चैतन्य रूपात आहेत भरले चराचरी. ज्या ज्या स्थळी जाई हे मन, तेथ घडावे स्वामी दर्शन. पाहता अंतरी डोकावून, तरी स्वामी ओळखा. साद घालावी स्वामी प्रती, आठवून ती वात्सल्य मूर्ती. श्रद्धा पाटावरी गोमटी, मूर्ती बसवावी पूजना. शुद्ध भक्ती जल घालून, करावे पद प्रक्षालन. भाळी टिळा लावून, पुष्पमाला घाला गळा चंदन.
अहंकार धूप जाळावा, प्रेमाने नैवेद्य भरवावा, अनन्य भावे ओवाळावा देह स्वामी चरणास. हात जोडुनी करावी प्रार्थना, विसर न व्हावा तुमचा मना, नित्य स्वामी माझे मना, ओढ तुमची लागावी. नित्य तुमची सेवा घडावी, आधी व्याधी दूर सरावी, लक्ष्मी ती घरी राहावी, नारायणा तुझ सवे. तू होऊनी माय बाप, दूर करीते संसार ताप, पुण्य वाढो घटो पाप, जन्म सार्थकी लागावा. आम्ही भक्त मूढ अज्ञानी, आलो शरण तुमचे चरणी, करावी जीव उद्धरणी, बोधामृता पाजुनिया. तव कृपेचा विंजनवरा, सुख दे तू दया सागरा, हेची मागणे जगदोद्धारा, तुझी यापदी आमुचे. तू पाठी राखा होऊन, करिबा आमचे संरक्षण, आम्ही तुझ्या पायी लीन, झालो अनाथ रक्षका. आता श्रीचरणी विनंती, स्वीकारुनी ही स्तवन स्तुती, कृपा करावी मजवरती, हेची मागणे दातारा. हे श्री स्वामी समर्थ स्तोत्र पठण करतील जे भक्त, तयांचे पुरवून मनोरथ, करावे स्वामी कल्याण. वेडी वाकुडी अमुची सेवा, स्वीकारुनी द्यावा मेवा, तव कृपेचा स्वामी देवा, हीच प्रार्थना करीतसे. तुझे नाम निरंतर मुखी असावे सुंदर, जेणे हाची भवसागर जाऊ आम्ही तरोनिया. नाम घेता स्वामी समर्थ, काही न पडावे बाकमी, सुख शांती राहा धामी, हेच द्यावे वरदान. अकलेचा करुणी कोट, तुझ ठेवू रे हृदयात, चित्तरमो अनुसंधान, भवतारका तुझ्या. तव नामाची लागता गोडी, तुटे जन्म मरण बेडी, सुरे असंख्य कोडी, कृतार्थ होई जीवन. गोविंद तनय हात जोडून, सांगतसे कृपादान, स्तोत्र घ्यावे मान्य करुण, चरणसेवा स्वीकारा. श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.